रामकृष्ण हरी मंडळींनो, आपण आजच्या या अभंगात संत तुकाराम महाराज केवळ संतांची निंदा करणाऱ्या लोकांपासून दूर राहण्याचा व्यवहारिक सल्ला देत नाहीत, तर ते एका गहन आध्यात्मिक तत्वाचे विवेचन करत आहेत. ते सत्संग म्हणजे चांगल्या लोकांची संगत आणि कुसंग म्हणजे वाईट लोकांची संगत यातील फरक आणि त्यांचा आत्म्यावर होणारा परिणाम समजावून सांगत आहेत. बोलायाचा त्यासी नको संबंध मानसी. अहो, बोलायाचा त्यासी नको संबंध ही वरवरची गोष्ट आहे. खरा संदेश मानसी म्हणजे मनातून संबंध न ठेवण्याचा आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की ज्या व्यक्तीच्या विचारांमध्ये नकारात्मकता, द्वेष आणि निंदा भरलेली आहे, त्यांच्याशी केलेला साधा संवाद सुद्धा आपल्या मनावर सूक्ष्म परिणाम करतो. विचार हे सूक्ष्म ऊर्जा आहेत. निंदकांच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या आत्मिक शांततेवर पडतो. त्यामुळे त्यांचे बोलणे, ऐकणे किंवा त्यांच्या विचारांना आपल्या मनात स्थान देणे हे स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी विषारी आहे. योगशास्त्रामध्ये सांगितले आहे की मनाला एकाग्र ठेवण्यासाठी बाह्य वातावरणाची शुद्धी आवश्यक आहे. एखाद्या ठिकाणी दुर्गंधी येत असेल तर त्या ठिकाणी ध्यान करणे शक्य होत नाही. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या विचारातून आणि बोलण्यातून निंदेची दुर्गंधी येते, अशा ठिकाणी मनाला एकाग्र करणे आणि परमेश्वराचे स्मरण करणे अत्यंत कठीण होते. जया घडली संत निंदा, तुझ विसरूनी गोविंदा. ही अभंगाची सर्वात महत्त्वाची ओळ आहे, चरण आहे. संत तुकाराम महाराज इथे संत निंदेचे मूळ कारण स्पष्ट करतात. ईश्वर विस्मरण. संत निंदा करणारे लोक परमेश्वरापासून पूर्णपणे दूर झालेले असतात. त्यांच्या दृष्टीने संत फक्त एक सामान्य माणूस असतो. त्यांना संतांच्या माध्यमातून परमेश्वराचे अस्तित्व आणि त्यांची शक्ती दिसत नाही आणि म्हणूनच ते संतांचा आदर करू शकत नाही. संतांना मान न देणे म्हणजे पर्यायाने परमेश्वरालाच न मान्य होय. एखाद्या राजाचा, राजदूताचा अपमान करणे हे राजाचाच अपमान करण्यासारखे आहे. राजदूत हा राजाचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. त्याचप्रमाणे संत हे परमेश्वराचे प्रतिनिधी आहेत. ते परमेश्वराचा संदेश देण्यासाठी आलेले असतात. त्यांच्या कार्याची निंदा करणे म्हणजे परमेश्वराच्याच कार्याला नाकारणे होय. जळो त्यांचे तोंड, नको दृष्टी पुढे भांड. जळो त्याचे तोंड हे शब्द शारीरिक द्वेष व्यक्त करत नाहीत, तर ते अशा अपवित्र विचारांबद्दलची तुकाराम महाराजांची तीव्र घृणा दर्शवतात. भांड म्हणजे मूर्ख, लबाड किंवा भांडखोर. हे असे लोक आहेत ज्यांची स्वतःच्या चुकीच्या विचारांमुळे आपला आध्यात्मिक विवेक गमावला आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की अशा लोकांचे मुख पाहणेही आपल्या आत्म्याच्या शुद्धतेसाठी योग्य नाही. त्यांच्या संगतीमुळे मनात विचारांची कलुषितता येते, म्हणून त्यांना दृष्टीआड ठेवणेच श्रेयस्कर आहे. ज्याप्रमाणे एखादे दूषित पाणी तुमच्या शरीरासाठी हानिकारक आहे, त्याचप्रमाणे दूषित विचार सुद्धा तुमच्या मनासाठी हानिकारक असतात. तुम्ही ते पाणी पिऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही अशा लोकांच्या बोलण्याचा आणि विचारांचा स्वीकार करू शकत नाही. तुका म्हणे देवा तया दुरी मज ठेवा. शेवटी संत तुकाराम महाराज स्वतःच्या मर्यादेची जाणीव व्यक्त करतात. ते हे काम स्वतःच्या बळावर करू शकत नाहीत, कारण मन खूप चंचल आहे. ते परमेश्वराकडे प्रार्थना करतात की हे देवा, तूच आता मला अशा लोकांच्या नकारात्मक प्रभावापासून दूर ठेव. या प्रार्थनेत तुकाराम महाराजांचा विनम्र भाव आणि परमेश्वरावरील पूर्ण विश्वास दिसून येतो. आत्मिक शुद्धीसाठी केवळ स्वतःचा प्रयत्न पुरेसा नाही, त्यासाठी परमेश्वराच्या कृपेची आवश्यकता असते. या अभंगाचा मुख्य संदेश केवळ निंदेपासून दूर राहणे एवढाच नाही, तर आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक साधकासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. आपल्या मनाची शुद्धी टिकवून ठेवण्यासाठी नकारात्मक विचारांच्या आणि बोलण्याच्या प्रभावापासून दूर राहणे हे आवश्यक आहे. यासाठी परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून त्याच्या मदतीची याचना करणे हेच योग्य आहे.
हा अभंग आपल्याला शिकवतो की खऱ्या अध्यात्माचा मार्ग हा बाह्य क्रियांपेक्षा मनाच्या आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचा आहे. संत निंदा हे केवळ सामाजिक वर्तन नाही, तर ते परमेश्वराला विसरण्याचे आणि मनाला कलुषित करण्याचे लक्षण आहे. अशा विचारांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी स्वतःच्या प्रयत्नांसह परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवण्याचा योग्य मार्ग आहे. तर मंडळींनो, आपण याच चार चरणांचा पुन्हा थोडक्यात अर्थ बघूया. पहिल्या चरणामध्ये बोलायाचा त्यासी नको संबंध मानसी. आता यामध्ये बोलणे ही एक क्रिया आहे, पण मानसी संबंध ही मनाची आंतरिक स्थिती आहे. तुकाराम महाराज म्हणतात की ज्या व्यक्तीच्या मनात निंदेचे विचार आहेत त्यांच्याशी बोलणे टाळले पाहिजे. पण त्याहूनही महत्वाचे म्हणजे काय, तर त्यांच्या विचारांना आपल्या मनामध्ये प्रवेश करू देऊ नका. मन हे सूक्ष्म ऊर्जेचे बनलेले असते. निंदेचे आणि द्वेषाचे विचार हे नकारात्मक आहेत आणि ते का एकदा आपल्या मनात बिंबले, मनात गेले तर आपल्या मनालाही ते कलुषित करू शकतात. यानंतर दुसरं जे आहे, दुसऱ्या चरणामध्ये इथे संत तुकाराम महाराज संत निंदेचे मूळ कारण सांगतात. तर संत निंदेचे मूळ कारण काय आहे, तर परमेश्वराला विसरणे. जो व्यक्ती परमेश्वराला विसरतो, परमेश्वराची जाणीव त्याच्या मनामध्ये नसते, तो संतांची निंदा करायला सुरुवात करतो. त्यामुळे अशा व्यक्तींपासून, संत निंदा करणाऱ्यांपासून किंवा कोणाचीही निंदा करणाऱ्यांपासून तुम्ही दूर राहा. जळो त्याचे तोंड नको दृष्टीपुढे भांड. असा व्यक्ती आपण म्हणतो ना, एखादा वाईट व्यक्तीच्या आपण सावलीला सुद्धा उभा राहू नये. तर त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात, जळो त्याचे तोंड नको दृष्टीपुढे भांड. तो आपल्या डोळ्यासमोरच नकोय. कारण या ठिकाणी ज्या तोंडातून निंदा बाहेर पडते ते मुख आध्यात्मिकदृष्ट्या जळून गेलेले आहे, म्हणजेच त्याची शुद्धता आणि ईश्वरी चेतना पूर्णपणे नष्ट झालेली आहे. तर अशा प्रकारे चौथ्या चरणामध्ये ते सांगतात, तुका म्हणे देवा तया दुरी मज ठेवा. त्यांना माहित आहे की केवळ स्वतःच्या बळावर मनाला नकारात्मकतेपासून पूर्णपणे दूर ठेवणे अशक्य आहे. म्हणून मन चंचल आहे आणि वासना व विचारांमुळे ते सहज विचलित होऊ शकते आणि म्हणूनच ते परमेश्वराकडेच प्रार्थना करतात, हे भगवंता, हे पांडुरंगा, तूच मला तुझ्या कृपेने अशा लोकांपासून दूर ठेव बरा.